हे पहा, ही खारीक पावडर एकदम बारीक घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. मिक्सरमध्ये ही खारीक पावडर बारीक होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. थंडी सुरू झाली की खारकेचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्या पदार्थ बनवण्यासाठी करतो, पण खारीक फोडून त्याची पावडर करणं थोडं किचकटच काम आहे. हीच खारीक पावडर सोप्या पद्धतीने कशी करायची या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे शरीरात फॅट जमत नाही आणि फॅट नसल्यामुळे आपले वजनही कंट्रोलमध्ये राहतं. ज्या लोकांना गोड खायला खूप आवडतं पण मधुमेहासारख्या आजार असल्यामुळे गोड खाता येत नाही, त्यांच्यासाठी नैसर्गिक गोडवा असलेली ही खारीक पावडर अशी एकदाच बनवून ठेवली तर आपण यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे लहान मुलांना, वयस्कर लोकांना दुधामध्ये ही खारीक पावडर घालून आपण देऊ शकतो. ही खारीक पावडर फ्रीजच्या बाहेर 1 ते 2 महिने चांगली राहते व फ्रीजमध्ये 7 ते 8 महिने टिकते. चला तर ही खारीक पावडर सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी इथे मी बघा दोन प्रकारच्या ना खारका घेतलेला आहे. आपण बाजारात गेलो ना तर आपल्याला एक काळी खारीक पण मिळते आणि अशी पांढरी खारीक पण मिळते. तुम्हाला जर कोणती खारीक आवडत असेल ना त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकतात. ही खारीक आहे ना जरा गोड असते, गोडीला चांगली याच्यापेक्षा, आणि थोडीशी महाग पण असते. हे खारीक आहे ना दुकानातनं आणल्यावर एक कोरड्या कपड्यांनी ना चांगली व्यवस्थित पुसून घ्या तुम्ही. ही व्यवस्थित खारीक मी पुसून घेतलेली आहे. घेताना जरा अशी कोरडी घ्या तुम्ही आणि ओलसर आणली ना तुम्ही तर मग ऊन दाखवा एक दिवस त्याला, म्हणजे आपल्याला बारीक करायला ना सोपं पडेल. ही खारीक आहे ना चांगली थोडी कोरडीच मिळाली होती, त्यामुळे मी काही याला ऊन दाखवलेलं नाही आहे. आणि खारीक घेताना ना जरा चांगल्या क्वालिटीची ना अशी मोठी मोठी बघून घ्या. दुकानदाराला सांगा तुम्ही, चांगलं ओळखीचं दुकान असेल ना तर देतात ते खारीक अशी चांगली तुम्हाला. खारीक फोडण्याची ना एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. खारीक फोडणं ना तसं अवघड काम आहे, तर सोप्या पद्धतीने कशी खारीक फोडायची ना ते आपण पाहूया. कापडी पिशवी घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये ना ही खारीक आहे ना पूर्ण टाकून घ्या. या पिशवीचं तोंड आहे ना असं बंद केलं तरी चालेल किंवा असं हातात थोडंसं धरलं तरी चालेल बघ. आणि खारीक आहे ना अशी पिशवीमध्ये पसरून घ्या. खारीक फोडण्यासाठी तुमच्याकडे असा बत्ता असेल ना तर त्याचा वापर करा, किंवा दगडी पण बत्ता असतो बघा, दगडी खलबत्त्याचा, त्याचाही वापर केला तरी चालते. हे असा बत्ता आहे ना सगळा याच्यावर असा मारत राहा. एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हे असं मारून ना फोडून घ्यायचे आहे. खारका वेगळ्या चांगल्या व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे.
एक 3 ते 4 मिनिट झालेले आहे बघा. पिशवी आहे ना एक 2 ते 3 वेळा ना अशी आपटून घ्या, म्हणजे काही खारीक राहिली असेल न फुटण्याची तर व्यवस्थित फुटेल. खारीक आहे ना एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान मस्त खारीक झालेली आहे बघा. काय काय खारकेचे तर व्यवस्थित तुकडे झालेले आहे बघा. किती सोपी पद्धत आहे बघा खारीक फोडण्याची ही. हे बिया आणि फुलं आहे ना ते व्यवस्थित बाहेर काढून घ्या. बिया राहिल्या तर मिक्सरलाही प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित खारीक पावडर होत नाही मग त्याच्यामध्ये. आणि खारीक पावडरमध्ये पण कचकच लागते. हे फूल पण आहे ना हे पण जरूर काढा तुम्ही हे बाजूला. हे बघा हे फूल असतं ना हे, तर पावडरीमध्ये कचकच लागतं, मग व्यवस्थित लागत नाही खारकेची पावडर. माझी ही खारीक जरा वाळलेली होती त्याच्यामुळे मी ऊन नाही दाखवलं याला. तुमची जर खारीक ओलसर असेल ना तर ऊन दाखवा. ऊन दाखवल्यावर पटकन ही खारीक आहे ना चांगली बारीक होते. आणि तुमच्याकडे ऊन दाखवायची जर सोय नसेल ना तर एक लोखंडाच्या कढईमध्ये बारीक गॅसवर ही खारीक आहे ना एक 4 ते 5 मिनिट व्यवस्थित चांगली भाजून घेतली ना तरी पण चालतं, त्याच्याने पण चांगली अशी बारीक होते व्यवस्थित ही खारीक. ऊन नसेल तर मग तसं करा, ऊन असेल तर जरूर ऊन दाखवा खारकेला. हे सर्व काढून घेते मी, हे बिया आणि फुलं आहे ना सर्व खारकेमधनं काढून घेते. पूर्ण खारकेमधनं बिया आणि जे समोरचं फूल आहे ना टोक ते पूर्ण काढून घेतलेलं आहे बघा, इतकं निघालेलं आहे. आणि काय काय खारीक फोडताना झाल्या नव्हत्या तर मी त्या खारीक आहे ना परत बत्त्यांनी ना फोडून घेतलेल्या आहे. याच पद्धतीने ह्या पण खारका आहे ना आपण फोडून घेणार आहे. एका प्लेटमध्ये ही पूर्ण खारीक काढून घेते. हे बघा खारीक छान मस्त फोडल्या गेलेली आहे बघा, व्यवस्थित फोडल्या गेलेली आहे. यातलं पण बी आणि जे वरचं समोरचं फूल आहे ना ते वेगळं करून घेते मी. हे जरूर काढा तुम्ही बी आणि हे याच्यामध्ये ठेवलं ना तर खारीकची पावडर आहे ना चांगली लागत नाही चवीला. हे खारीक आहे ना तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवून घ्या अशी.
याच्यामध्ये एवढीच खारीक बसत आहे. याला हे असं झाकण लावून ना, हा डब्बा आहे ना आपल्याला 1 ते 2 दिवस ना फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे एअरटाईटचा डब्बा नसेल ना तर तुम्ही अशी प्लास्टिकच्या पिशवीत खारीक भरली ना तरी चालेल. ही पिशवी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवायची. ह्या सर्व खारका आहे ना आपण आता फ्रीझरमध्ये ठेवूया. 1-2 दिवस ठेवलं तरी चालेल. हे बघा, ही खारीक आहे ना फ्रीझरमध्ये मी ठेवली होती, एकदम छान कडक झाली आहे बघा ही. हे बघा, छान मस्त कडक झालेली आहे. आता मिक्सरमध्ये छान व्यवस्थित बारीक होईल बघा. ही खारीक आहे ना मिक्सरमध्ये बारीक आता मी लगेच करणार आहे. तोपर्यंत ही खारीक आहे ना फ्रीझरमध्ये मी परत ठेवते, कारण आपल्याला फ्रीझरमधनं काढून ना लगेच खारीक करायची आहे. जर तुम्ही अशी नॉर्मल काढून अर्धा एक तास बाहेर ठेवली ना तर मग खारीक आहे ना व्यवस्थित बारीक होणार नाही. फ्रीजमधनं काढून ना लगेच आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक करायची याची पावडर. तोपर्यंत ही खारीक आहे ना मी फ्रीझरमध्ये परत ठेवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ही खारीक काढून घेते. आणि खारक्याची पावडर करताना ना खारीक थोडी थोडीच घ्या तुम्ही, मिक्सरवर ना आपला लोड येणार नाही. खारकेची पावडर व्यवस्थित चांगली बारीक होण्यासाठी ना यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, त्याच्याने ना ही खारकेची पावडर लगेच बनेल, आपल्या अजिबात मिक्सरला त्रास होणार नाही. याच्यामध्ये ना 1 चमचा साजूक तूप घालणार आहे मी. हे बघा, ही खारकेची पावडर आहे ना किती छान बारीक झालेली आहे बघा, अजिबात काहीच त्रास झालेला नाही आहे, एकदम छान बारीक पावडर झालेली आहे. तुम्हाला अजून बारीक पाहिजे असेल ना तर तुम्ही अजूनही बारीक करू शकता. मला लाडूसाठी पाहिजे आहे, मग थोडीशी मी जाडसर ठेवलेली आहे. आणि मिक्सरला पण बघा अजिबातच चिकटलेलं नाही आहे, त्याच्यात तूप टाकलं ना आपण, त्यामुळं खारकेची पावडर बारीक करणं थोडंसं किचकटच काम आहे. सोपी करून दाखवलेली आहे बघा ही पद्धत तुम्हाला. या पद्धतीने तुम्ही जर खारीक पावडर बारीक केली ना, किती किलोही खारीक असेल ना पटकन आपण बारीक करू शकतो. थंडीमध्ये आपण भरपूर खारकेचा ना उपयोग करतो लाडूसाठी. कोणतेही आपण लाडू केले ना त्या लाडूमध्ये अशी खारीक पावडर घातली ना तर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे.
याच पद्धतीने मी ही काळी आणि पांढरी दोन्ही पण खारीक आहे ना व्यवस्थित बारीक करून घेते. हे पहा, दोन्ही खारीक आपल्या बारीक करून झालेल्या आहे. 1.5 किलो खारीक आहे बघा ही. अक्षरशः मी 4 ते 5 मिनिटात बारीक केलेली आहे बघा ही. अजिबात वेळ लागलेला नाहीये आणि मिक्सरला बघा अजिबातच चिकटलेली नाहीये. मिक्सर पण अगदी मस्त स्वच्छ आहे बघा. ही खारीकची पावडर आहे ना आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. हाडं मजबूत होतात, कॅल्शियम वाढतं आपल्या शरीरामधलं. ही खारीकची पावडर तुम्ही लाडूमध्ये वापरू शकतात किंवा दुधामध्ये घालून मुलांना किंवा वयस्कर माणसांना दिली ना तर कधीही आरोग्याला चांगलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये 1-2 किलो खारीक अशी आपण बारीक करून ठेवली ना तर पटकन कोणत्याही पदार्थांमध्ये ना आपण वापरू शकतो. थंडीमध्ये याच पद्धतीने मी नेहमी अशी खारीकची पावडर करून ठेवते. तुम्ही म्हणाल की खारीकची पावडर आहे ना बाहेर दुकानात पण मिळते, पण बाहेर दुकानामध्ये ना भेसळ पण मिळू शकते, चांगली मिळेल त्याची गॅरंटी नाही आहे. आपण घरी केलेलं कधीही चांगलं. तर खारीकची पावडर नक्कीच करून बघा.
हे पहा, मस्त खारीक पावडर तयार झालेली आहे. पावडर अजिबातच मिक्सरच्या भांड्याला चिकटलेली नाही. ही पावडर करायला काहीच त्रास झालेला नाही. या पद्धतीने खारीक पावडर बनवून ठेवा आणि यापासून डिंकाचे लाडू व असे अनेक पदार्थ बनवा. डिंकाच्या लाडूची रेसिपी पण चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. ही खारीक पावडर बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांबरोबर शेअर करा. रेसिपीला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा.